चला, झाली.
आली का तयारी? तुमच्या आईच्या पुरी आल्या, आमच्या आईच्या ती म्हण नाही का मेळा का सुना उठ म्हणजे मग आपण सगळ्या त्यांना टाक्या पोरी जमलो.
सगळं आला. काय फट्ट वेळ तुला म्हातारे मावशी
आपल्या शान सुरत म्हातार माणूस कोणतरी पाहिजे काय?
पाहिजे ना.
ती खालच्या आईची मावशी नाही का, तिला मी हाक मारून घेते. अगं पोरी नो, मावशीने हाक मारायला पाहिजे. काय ग ही पटपटी बंद कर.
काय ग पण पडी बंद होत नाही, मागणं सायलेन्सर फाटलाय.
का बरं? हो? काय ग काय करत होतीस घरात?
काय ग गाडीत होते काढून लोटून माझ्या पाठीमागाने लागलं बाई.
काय झाडून लोटून म्हण ना. काय ग?
म्हणजे पुरी माझ्या नावानं आडत बसतात.
हा टाकणार.
गडबडी घराच्या बाहेर पाऊल टाकणार, उठलं नवऱ्याचं डोकं.
काय डोक्याचं नाव घे ना मग.
नवरा आजारी पडलेला आहे ना, तिथं कसं तरी शांत करून दिलं. तुमच्याकडे आले डोक्याला झेंडूबाम लावून दिला ना.
काय
झाली तयारी?
झाली.
मी मला विचारते. चला नंबर एक या.
काय ग?
काय माल घेतलास?
ए मावशी, मी आज मला घेतला हलवा.
दोघे हलवा हा एवढी लाईट घालवा. मला त्यांच्यामध्ये पाठवून होत्या आमचा रातभर कालवा.
कशाला?
तुझ्या हलवा हलवीचा नेसती काय?
अगं माय मालाचं नाव आहे. कुछ कुछ होत आहे.
अगं भैया कुचू कुचू होत आहे
ए कुछ कुछ होत आहे माझ्या साडीचं नाव आहे.
दागिना.
हा घातलं मी
चला नंबर दोन या. काय माल घेतलास?
चक्का.
आहे का पक्का?
पण काय माणसं घेतलं चक्का.
नाही तर गावात गेलं तरी येणार जाणारे मारतील तुला धक्का. नेसती काय?
पत्रात धिंगाणा,
काय तुझ्या साडीचं नाव?
पत्रात धिंगाणा.
माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय? बापरे, भारी साडी.
माझा नवरा लय हौशी, वर्षात एकदाच करतो पण लय मन लावून करतो.
काय
माझी हौस का दागिना झाली तयारी?
हा घातलाय काय?
चला बरं.
त्या पोरीला विचारलं तू भीती काय नाहीस, ती काय तुझं काही सांगते का नाही?
माझं कशाला काढीत बसत आता?
तुला हक नाही काहीतरी माल घे.
मालाचं नाव ग. मी माल घेते आज रताळ.
तुला येड लागलंय का? अगं मला उपवास होता म्हणून बाजारात गेले होते, पण मला रताळच काय, रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही.
काय झालं मग? हा हा
आणि तुला का कुठं मिळाली रताळ?
हं. तू रताळाच्या गल्लीला गेलीस नाही तर तुला रताळ सापडेल तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो काय?
अगं पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं ही सोन्यासारखी माणसं बसलेत.
माणसं तू पाला पाचोळा पाचोळा सार मग बघ रताळ.
नेसलीस काय
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग?
फक्त परकर झंपर घातलाय मग हो ना,
बरोबर आहे तुझं. आपल्याला जायचं म्हणायचं साडी नेसली म्हणजे पाय घसरून पडशील, कमऱ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही, परत जंपर घालणार.
म्हणून जाईल नाही नाही. हा काय ग?
पण मावशी थोडं एवढं पाणी लागल्यावर एवढं एवढं लागलं
जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा घ्यायचा.
असा किती वेळावर घेणार?
तोपर्यंत मी पाणी पित नाही, मी वर येत नाही.
ते पुरीला आवाज.
पुढं झाली तयारी? चला निघा
होय निघा.
निघा.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी चला चला.
मथुरेला गोपी चला चला.
चंद्रवळीला सर्व निघाल्या मथुरा बाजारा. चंद्रवळीला सर्व निघाल्या मथुरा बाजारा. अवघड घाट, अवघड घाट, घाई घाई न चला चला, अवघड घाट, घाई घाई न चला चला.
घाई घाई तुम्ही चला चला.
ए गोदवाली, ए हलवाली, ए अगं थांबा, ए अगं थांबा, थांबा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
काय ग?
मला गिराईक चिटकलं.
काय रे?
आंब्याला मुर्दा आंबा मागतोय बघ आता.
ए, ए, बाबा, अरे पुरी चोरीचा बाजार बघितला, कुशाला आंबे मागायला लागलास.
हा बघ ना ग, तू एक दोन चार महिने माझ्याकडे येत होत ना,
अरे हे काय आंब्याचे दिवस आहेत का? तुला जर आंबे खायचेच होते
काय केलं असत?
तुला आंबे दिले असते ना, पण आता बिचारा तसं कसं पाठवायचं ग?
मग काय कर?
पोरीकडे चौकशी करते ना. पुरे आंबे का आंबे तुझ्याकडं
अय पुरी का नाही म्हणणार, माझ्याकडे कशाला असतील ग?
एखादं तरी बघ. नाही नाही मी सांगते ना. हे बघ भाऊ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही, माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असतं पण घोटाळा झालाय ना, दाबून दाबून कोया गेल्या सटकून, आणि त्याच्या सालपटे पण काही कामाचे राहिले नाही.
हा? काय झालं? हा हा नेमकं काय झाले?
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय काय खड्ड्यात देऊन टाक तुझी बाबा तिकडं.
काय बाबा, आम्हाला थांबा म्हणतो, त्या म्हातारीला मारतो.
हा?
काय तुझी दादागिरी, काय तुझा रुपा, तू कुणाचा या रस्त्यात तुला आगा यो तुला आमची काय ग?
बघ ना ग, कोण का आला, कोणी काढला, इकडं कोणी धाडला, दाखवली कोणी, या गाण्याची पावलं.
अजिबात तोंडातून शब्द काढ नको. ग पण्या गवसला माझ्या नादी लागायचं नाही. मी नाही बेकार बाई, तुला ऐकायला तर मी काय काय
ए! अरे त्याच्या तोंडात तर शब्द तर निघलाय का?
मला लय राग आला ग.
त्या पोरीच्या तू नादी लागू नको.
का बरं?
ती पोरगी रोगिष्ट आहे, रागिष्ट आहे.
अय, अगं रागिष्ट आहे बोंबल.
हा येत नाही.
एक तर तिला राग येत नाही आणि आलं तर ती कुत्र्याला येत नाही.
मग काय करते?
कुत्र तरी तुझं भारते का?
लय बेकार राग आहे मला. कोण आहेस तू रे?
कोण येतो?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
बघ आता.
आता तुला ओळखायला काय दोन चार महिने मी तुला ठेवला होता गावगाव हिंडायला ग.
कशाला तुला ओळखायला?
हा नात्याचा गोट्याचा सखा सोयरा माझा नवरा माझा मला शबास मला काय नवरा करू तुम्ही तशात.
तू कोण? आमच्या नात्याचा, आमच्या गोत्याचा, आमचा सक्का, आमचा सोयरा, काही नवरा. आम्हाला नवरे नाहीत का?
होय.
प्रत्येकीला नवरा आहे.
हा
पण सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड बघायला मिळत.
नाकापासून या केसापर्यंत हॅलो
या पायाच्या नखापासून डोक्याची हम्म आतली मधली नाही धरायची.
म्हणजे डोक्याची काय आणि ती आतली मधली नाही काय? मग बाई नुसतं नाकावर रवा लागलाय बावीस नाही घ्यायचा आयो
कोण आहे ग?
बावीस नाही कसा मी काय कुत्रा आहे काय?
मला माहिती बघ.
अगं शहाणे, ज्यांनी तुम्हा सर्वांना केलं तरी तुम्ही मला ओळखत नाही.
हा काय म्हणला?
तुम्हा सर्वांना मीच केलं आहे.
आम्हाला सर्वांना तू केलं तरी कुठं वाढला नाही अजिबातच.
मीच.
इकडे ना कोणी इकडे ये ये हिला केलं का?
काय तिला सुद्धा मीच केले.
हिला हिला तू केलं तो जीवाला काय लाज वाटती का?
मग का बरं?
त्या पोरीच्या शेता पाण्यातून डोळा तरी उघडलाय का?
अगं काय केलं?
काय केलं म्हणतोय?
हे जगात तुम्हाला मी निर्माण केलं.
निर्माण करणारा
वॉशिंग पावडर निर्म्यावाला
तो नाही म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही.
नाही
मला एक सांग, आपला आवडता देव कोणता?
कपिल देव तो लय खपा खपा रंग काढतो बाई, मला लय आवडतो तो, पण माझ्या काळातला आहे ना ग.
तो कशाला ग? अगं तो रिटायर झाला आता. अगं आपला देव म्हणजे आवडता श्रीकृष्ण.
हा कृष्ण मग
वा, किती छान उत्तर दिलं. आणि मग त्या श्रीकृष्णाचे तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
हा तो कृष्ण आहे कन्हैया नंदाचा काना नको लय बुळबुळ आवाज आहे.
हेच कन्हैया मुरली वाजून दाखवू
मग बाळा अरे तू मला नाही ओळखलंस.
का? कोण तू?
अरे मी तुझी मम्मी देव की ये दोन गोष्टी
काय
काय करत होतीस? त्याचा नरडं दाबून त्याला मारून टाकत होतीस का?
मेला पुरता कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाजायला गेले, छोटा छोटा वडायला लागलाय.
दूध आहे तुला का? काय बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
हा कसं होता रंगाचा डोळ्याचा
मी काल कुंजाला कृष्ण पाहिलाय, काळ्या सगळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्यात, त्याच्या पायी पद्म होते.
याच्या पार पद्म नाहीत, सगळे मुताचे वगैरे.
काय ग?
भाविक भक्तांनी नारळ फोडले, त्याचे शिंतोडे उडाल्यात.
मग खाली बसून मुता जाय ना.
बाकीचं जाऊ दे तिकडे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची वाजवायचं
मग बासरी एका वाजवायचं कशाला बासरीची आठवण काढून दिल्या ना?
हा एक तास
का ग?
पुढे तुम्ही याची बासरी पाहिली का? तुमच्या नशिबातच नाही.
तू पाहिली कधी ग?
मी पाहिली बाई. मी काय नाही म्हणून पाण्याला चालले होते, हा वर कामाच्या झाडावर बसला होता.
चालली होती. हा
मी खाल्लं याची बासरी पाहिली.
केवढी होती ग?
अगं एवढी एवढी
बासरी काय एवढी एवढी असते काय?
मग
अगं बासरी आऊट हाताची असते.
आऊट हाताची असते, उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा म्हणजे मी उंचावर असल्यामुळं खालून तुला ती छोटी दिसली.
काय बाई बासरीला सजवली होती बाई, साईडला दोन गोंडे
कसं ग?
कशाचे?
अरे रेशमाचे.
हा, रेशमाच्या होत्या.
साईडला सगळ्या चोरमुळ्या रेशमाच्या.
त्याही रेशमाच्या होत्या.
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन बंड लुटू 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 आणायचे.
ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तो कृष्ण काहीतरीच वेगळा आहे. तू कृष्णाने आम्हाला थोडक्यात पटलाची थोडीशी माहिती सांग.
बरोबर आहे तुमचं. म्हणजे देवाच्या कोण माझ्या दिसत नाही.
नाही ना बाबा.
म्हातारे, तुम्ही जो कृष्ण पाहिला होता तो होता सत्ययुगातला.
हो. हा. बर.
मी कृष्ण आहे तो आहे कलियुगातला. आणि तो कसा आहे थोडक्यात माझी माहिती सांगतो.
हा. हा. सांग.
सर्व मुलींना हात जोडायला
पुर्यो हात जोडा ग.
जोडले का हात?
जोडले.
डोळे झाका.
दोन्ही डोळे पण धाका. काय ग? हा.
मावशी, ये हात जोडायला लावले, डोळे झाकायला लावले.
बघ ना. आणा ग.
डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे का?
आपल्याला चोखोबार देणार आहे ग. आता त्यांनी आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावा.
तुझं नांगरून घे ना.
माझं पडीक ठेवायचंय.
येऊ.
आजवर माव तसा जोडले, झाकले, अंतकरणात पण डोळे झाकलेत.
दोन्ही डोळे झाकले, अंतकरणामधून डोळे झाकले. मग करू का सुरुवात?
त्या कोपऱ्यापासून चालू कर म्हणजे माझ्या परदेव चांगला ढिला पडशील. आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन, कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
मनात काहीतरी वाईट आणू नका.
हा
मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का हे विचारतोय.
तसा
ऐक, अवघेच रचिले तिन्ही ताळ, अवघेच रचिले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणार मी नंद यशोदीचा बाळा गवळणी.
हरी बोला पुंडलिक कावदेव आर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, की जय, जय, की जय, जय.
आ श्री का पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की. मला ग बाई जाग आली,
आणि मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
आणि मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग दिली,
बाई कोंबड्यानं बाका दिली,
कोंबड्यानं बाग दिली,
बाई कोंबड्यानं बाका दिली,
बाई उसात ते, बाई उसात
काय म्हणली?
उसात
तुला येत नाही तर म्हणती कशाला?
काय मग
अगं तसं नाही येते, सुपात जोंधळ घुळीते.
मला कुठं नाही का तुम्ही म्हणते उसात भोग. बाई सुपात,
जोंधळ गुळीते बाई सुपात जोंधळ गुळीते, बाई सुपात जोंधळ गुळी,
बाई सुपात.
बाई तुपात दूधन घोळीते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला तारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला तारा टाकीत होते,
बाई गाईची धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते.
मन गाईची दार मी काय
आ,
काय करते होती त्याला विचारा.
काय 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 झालं तुला?
आ,
गाढवानी वरडायला नेमकं काय करत होतीस तू?
गाईची धार काढीत होते.
अगं गाईला चार सडा असतात, चार चार.
किती? मला धरणं मी विचार करते, हा मला एकच का लागतोय?
काय ग?
गाईतला आणि बैलातला फरक कळत नाही.
ए बाबा, तिच्या नादी लागू नका, तुझी ओळख सांग.
ऐक, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून आ तेव्हापासून भुललो तुला, अगे अगे तेव्हापासून भुललो तुला, आ तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला. काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून भुललो तुला, अगे तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
मीच गोविंद मुरारी श्रीधर, कुणी म्हणते मुरली मनोहर. मीच गोविंद मुरारी श्रीधर, कुणी म्हणते मुरली मनोहर. तुझ्यावर माझा जीव जगला, तुझ्यावर माझा जीव जगला, तेव्हापासून भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
तेव्हापासून भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
प्रिय रसिकांनो, आतापर्यंत आपण ऐकली पाहिली ते होते पारंपरिक गण आणि गवळण.